मित्रांनो बघा, आज कावळ्यांची मेजवानी, वटवृक्षाचे जे फळं असतात ना ते खात आहे आणि याच्यातूनच वटवृक्ष हे बीज त्यांच्या पोटातून विष्ठेतून बाहेर पडतं आणि कुठेही ते उगतं, भिंतीवर म्हणा कुठे म्हणा. हे बघा, हे कावळे मस्त खात आहेत ते बघा, खाली पण बसलेले आहेत. बघा तुम्ही चांगलं, ते बीज बीज घेऊन चालले बघा. हे फळ आहे ते, हे फळात अनेक बीज असतात. तुम्हाला दाखवतो मी हे बीज. हे बघा, हे कावड्याने उचलला, हा चालला. हे बघा, हे फळ मस्त, हे बघा, हे फळ आहे. हे बघा, हे फळ आता ते मस्त आलेलं आहे फळ आणि कावळे आपले काम करतायत. याच्यातूनच वटवृक्ष, हे मोठं वटवृक्ष तयार होईल, पुढे रोप होतील. मित्रांनो हे बघा, वटवृक्षाची ही फळ आहे. आणि हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे छोटे छोटे जे आहेत, हे छोटी छोटी अनेक हजारो बीज आहेत त्याच्यात. याच्यातूनच वटवृक्षाचं झाड तयार होतं. जसं आपण.